आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून वर्षातील नववा महिना म्हणजे सप्टेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. आज सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG गॅसच्या नवीन किमती जारी करतात. IOCL Indian Oil Corporation Limited, BPCL Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी आज घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन दरांची घोषणा केली. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस ग्राहकांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी petroleum company IOCL Indian Oil Corporation लिमिटेडच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार आज सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास 51 रुपयाची कपात करण्यात आली आहे. म्हणजेच आजपासून 19 किलोचा कमर्शियल गॅस सिलेंडर ग्राहकांना जवळपास 51 रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. आज 1 सप्टेंबर पासून किमती कमी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना फक्त 1531 रुपये 50 पैसे मोजावे लागतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील, यामध्ये वाढ किंवा घट झालेली नाही. 14.2 किलोचा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर सध्या आपल्या मुंबईमध्ये जवळपास 850 ते 875 रुपयांना मिळत आहे. आता LPG gas ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी पाहूया. अलीकडे झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक चांगला निर्णय घेण्यात आला. सरकारने PMUY योजनेला आणखी मजबूती देण्यासाठी 12,060 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आपल्या देशात LPG gas cylinder IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, BPCL Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited या सरकारी कंपन्यांकडून विक्री केली जाते. या कंपन्यांना LPG gas विक्रीमध्ये तोटा होत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे सरकारकडून भरपाई म्हणून 30,000 कोटी रुपयांचे अनुदान देण्यात आले आहे. ही रक्कम 12 हप्त्यांमध्ये दिली जाणार आहे. अलीकडेच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने 2025-26 या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी 9 गॅस सिलेंडरवर 300 रुपये प्रति गॅस सिलेंडर अनुदान देण्यास मान्यता दिली आहे. यावर एकूण खर्च 12,000 कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील सुमारे 10.33 कोटी कुटुंबांना होणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवर 300 रुपयांची सबसिडी केंद्र सरकारकडून मिळते. ही रक्कम थेट डीबीटी द्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ पुण्यामध्ये सध्या घरगुती गॅस सिलेंडर सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास 855 रुपयांना मिळत आहे. मात्र पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका सिलेंडरवर 300 रुपये सबसिडी सरकारकडून दिली जाते. त्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त 555 रुपयांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.